शिर्डीतील कैलासबापू कोते यांच्या प्रयत्नातून साई सिद्धी चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून आपल्या असंख्य सवंगड्यांच्या सहकार्यानं सुरू केलेल्या सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याच्या परंपरेला यावर्षी चोवीस वर्ष पूर्ण झाले. सालाबादप्रमाणेच याही वर्षी वाजत गाजत धूमधडाक्यात एक्केचाळीस जोडपे या सामुदायिक विवाह सोहळ्यात विवाहबद्ध झाली आहे. विशेष म्हणजे सर्वसामान्य तसेच कोणताही गाजावाजा आणि अनावश्यक खर्च नको असणाऱ्या मातापित्यांना हा विवाह सोहळा वरदान ठरत आहे. यंदाच्या विवाह ज्या आईचे वीस वर्षापूर्वी या विवाह सोहळ्यात लग्न झाले होते त्यांच्या मुलीचे लग्न या विवाह सोहळ्यात झाल्यानं हा विवाह सोहळा एक आदर्श परंपरा बनली असल्याचं चित्र पाहावयास मिळालं. वेळी आपले लग्न याच सामुदायिक विवाह सोहळ्यात झाले होते, त्यामुळे मुलीचीही तीच इच्छा असल्याचं नववधूच्या आईने सांगितलंय.
कैलास बापूंचे आभार मानते. त्यांनी खूप सारं काय सारखं म्हणजे खूप छान कार्यक्रम केला आणि खूप आनंद वाटतो नाही का. माझ्या मुलीचं कन्यादान केलं त्यांनी. अं, तसं नाही सांगत मी, असं सांगते की माझं लग्न बी एकशे एक मध्ये झालं होतं. त्या आनंदा म्हणजे त्याच्यामुळे मी माझी मुलीची इच्छा होती, तिचं पण एकशे एक मध्ये लग्न केलं. नाही, दोन हजार चार मध्ये झालं होतं. हा, त्यांचंच होतं.
इथं झालं होतं.
हा, शिर्डी. मला एवढंच सांगायचंय की जे आपण घरी करू शकत नाही, इथं सगळ्या सुविधा होता आणि गरीब कुटुंबासाठी खूप चांगले कोतेदादांनी केलेले आहे. सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा. आणि एवढं म्हणायचं आहे की जे म्हणजे काय सांगायचं होतं बरं? झालं त्याच इतका आनंद झाला की मी जेवढं माझ्या मुलीला बी तेच वाटलं, म्हणून तिथं बी तिने पण असंच केलं की मला बी इथे एकशे एक मध्ये लग्न करायचंय.
साईबाबांवर खूप श्रद्धा आहे माझी आणि या इथं पावनभूमीमध्ये माझं लग्न झालंय, मला त्याचा खूप आनंद आहे. आणि कैलास बापू कोते यांचे जेवढे आभार मानावे तेवढे कमी, कारण माझं असं लग्न माझ्या घरची परिस्थिती नाहीये का ते करू शकता, आणि त्यांनी माझं एवढं मोठं लग्न केलं का मी खूप आभारी त्यांची. असं लग्न माझं झालंच नसतं, एवढं छान लग्न झालंय. आनंद आयुष्य लाभावा ही माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
मी रवींद्र राजेंद्र घोरपडे, राहणार निर्मळ पिंपरी, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. आज मी साईबाबांच्या पावनभूमीत येथे सामुदायिक विवाहामध्ये भाग घेतला होता. त्यामध्ये आमची माझी मिसेस कांचन भाऊसाहेब सरोदे ही आज माझी बायको म्हणून स्वीकारले मी तिला. आज साईबाबांच्या पावनचनी पावनभूमीमध्ये कैलास बापू कोते साहेबांचं जेवढं आभार मानावं तेवढं कमी आहे, कारण त्यांनी आम्हाला इथे आल्यापासून सकाळी नऊ वाजल्यापासून तर संध्याकाळी अकरा पर्यंतचे जेवढे काही मार्गदर्शन दिले, जेवढं काही सेवा पुरवल्यात, त्यांचे खूप खूप मनापासून आभार मानतो मी त्यांचे आणि त्यांना धन्यवाद देतो. आणि असेच त्यांच्या इथून पुढे असेच भविष्यात त्यांचे फ्युचर प्लॅनिंग खूप खूप वरती जावे, उंचावर जावे, एवढीच मी अपेक्षा करतो.
आपण एक लग्न करतो तर आपण आपल्याला एवढी धावपळ करावी लागते. हं? तर आज बापू साहेबांचे आज बा बावीसशे लग्न केले, आज बावीसशे मुलींचे ते पिता झाले. एवढी एवढी अं, गोष्ट म्हणजे खूप मोठी. आणि आज मी वराडी म्हणून आज आलोय आणि माझ्या स्वतः अंध अंध अं, चुलत भावाच्या मुलीचं लग्न होतं. तर मी त्या म्हणजे माझ्या मुलीचंच लग्न होतं असं समजायचं. तर मग अं, आज माझ्या मुलीचं लग्न इथं आलं, तर अं, त्यांनी इतकं थाटामाटात आणि एक नियोजनबद्ध एक नियोजनबद्ध लग्न असं स- सर्व जिथल्या तिथं असं, आणि खूप म्हणजे खूप आनंद आला लग्नात येऊन. आणि आज एवढं ते सर्व इथं जात जात नाही, पात नाही, काही नाही, असं सर्व धर्माच्या म- मुलांचं आज जाती जातीत राजकारण होतं. तर इथं आल्यावर असं सर्व विसरून जातं माणूस का जात नाही, सर्वांनी जाती धर्माला माणूस नाही. आणि आज म्हणजे एकदम आज आपण बाहेर एव- एवढा लग्नावर पैसा खर्च करतो, हे करतो, ते करतो, तर असं हा आदर्श घ्यायला पाहिजे का इथं आल्यावर आपण अं, आपल्या मुलीचं लग्न इथं जरी केलं तरी आज एकदम मस्त लग्न होतं. आणि बस बापू साहेबांना खूप खूप धन्यवाद आणि त्यांना उदंड आयुष्य भेटो आणि त्यांच्या हातून असंच सत्कार सत्कार कर्म आणि बा आज बावीसशे तर नाही पण यापेक्षाही जास्त त्यांच्या हातून लग्न करो.